सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर आज मी तुम्हाला कन्यापूजनची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम दुर्गा माताय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आपल्या हिंदू धर्मात कन्यापूजन हे खूप खास मानले जाते. असे म्हटले जाते की जो कोणी भक्त नवरात्र व्रत आणि कन्यापूजन मनापासून करतो तर त्याला देवी दुर्गेची विशेष कृपा प्राप्त होते. असे म्हटले जाते की वैष्णव देवीचे भक्त श्रीधर यांना मुले नव्हती. वैष्णव देवीचे रूप धारण करून देवी दुर्गेने भक्त श्रीधर यांचे दुःख दूर केले. वैष्णव देवीच्या कृपेनेच भक्त श्रीधर यांना मुलगी झाली. जम्मूपासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या हंसली गावात श्रीधर नावाचा एक ब्राह्मण राहत होता, जो दुर्गेदेवीचा कट्टर भक्त होता. श्रीधर यांना मुले नव्हती, म्हणूनच तो आणि त्याची पत्नी अनेकदा खूप दुःखी असायचे. श्रीधर आणि त्याची पत्नी अनेक वर्षांपासून देवी दुर्गेचे नवरात्र व्रत आणि कन्यापूजन करत होते, परंतु देवी दुर्गेने अद्याप त्यांच्या इच्छा पूर्ण न केल्यामुळे ते खूप निराश झाले होते. पण यावेळी श्रीधरने देवीला प्रसन्न करण्याचा निर्णय घेतला होता. एका तुम्ही संपूर्ण नवरात्र काही न खाता त्यांनी घालवली आहे. आता तुम्ही खूप अशक्त झाला आहात. उद्या कन्यापूजन आहे. उद्याची तयारीही आपल्याला करावी लागेल. जर आपण थोडे खाल्ले असते तर आपल्या शरीराला पुन्हा शक्ती मिळाली असती. सुलोचना, यावेळी मी ठरवले आहे, जोपर्यंत आई दुर्गा मला आशीर्वाद देण्यासाठी येत नाही तोपर्यंत मी काहीही खाणार नाही. भक्त श्रीधरची हाक ऐकून आई दुर्गा प्रतिकार करू शकली नाही आणि मग दुसऱ्या दिवशी जेव्हा श्रीधर आणि सुलोचना कन्यापूजन करत होते तेव्हा आई वैष्णवी आली आणि इतर मुलींमध्ये बसली. जेव्हा सर्व मुली प्रसाद घेऊन निघून गेल्या तेव्हा ती मुलगी तिथेच बसून राहिली. मुलीने प्रसाद खाल्ला नाही हे पाहून श्रीधर आणि सुलोचना आश्चर्यचकित झाले. अरे देवी, काय झाले? तुम्ही प्रसाद का खाल्ला नाही? पंडितजी, तुम्ही इतके दिवस काहीही खाल्ले नाही. त्या लहान मुलीचे गोड हास्य पाहून श्रीधरच्या डोळ्यात अश्रू आले आणि तो प्रसाद खातो. ती लहान मुलगीही प्रसाद खाते. तुम्ही मला सांगितले म्हणून मी प्रसाद खात आहे, पण मला अशी इच्छा होती की आई माझ्या घरी येऊन मला दर्शन देईल. मी तिचे रूप आहे. मला स्वतः दुर्गा माता समजा. आज कन्यापूजनासाठी तुमच्या घरी येऊन मला खूप आनंद होत आहे. आता मी तुम्हाला एक काम सोपवू इच्छितो, तुम्ही ते कराल बरोबर? कृपया समजून घ्या की हे काम फक्त दुर्गा मातेच्या परवानगीनेच होईल. हो हो, का नाही? तूही दुर्गेचे एक रूप आहेस. लहान मुली, उद्या मला काय करायचे आहे ते मला सांग. माझ्या नावाने मेजवानी आयोजित कर. संपूर्ण गावाला मेजवानीला आमंत्रित कर आणि हो, भैरवनाथाला मेजवानीला आमंत्रित करायला विसरू नको. अरे दिव्य मुली, तूही येशील बरोबर? पंडितजी, मीही येईन. असे म्हणत ती लहान मुलगी निघून जाते. श्रीधर दुर्गेची आज्ञा पाळून गावात मेजवानीचा संदेश पसरवतो.
लोकांना आश्चर्य वाटले की श्रीधर गरीब होता, त्याच्याकडे इतके पैसेही नव्हते, तरी तो संपूर्ण गावासाठी मेजवानी आयोजित करत होता. लोकांनी आमंत्रण स्वीकारले, परंतु गुरु भैरवनाथ जे बराच काळ श्रीधरच्या मागे होते ते श्रीधरचे ऐकून हसायला लागतात. तू काय म्हणालास? तुम्ही आम्हाला जेवणासाठी आमंत्रित करा, तुम्ही आम्हाला अन्न देण्यासाठी आला आहात. इंद्र देखील आम्हाला अन्न देऊ शकला नाही, मग तुमच्यासारखा नीच प्राणी आम्हाला कसे अन्न देऊ शकेल? आम्हाला समाधानी करणे इतके सोपे नाही. तसे तुम्हाला ही मेजवानी कोणी सुचवली? कन्यापूजनासाठी देवतेची पूजा आमच्या घरी आलेल्या एका दिव्य मुलीने तुमच्या घरी मेजवानी आयोजित करण्याचा सल्ला दिला. तिने सांगितले की देवीच्या आशीर्वादाने तुमचं मेजवानी नक्कीच पूर्ण होईल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. श्रीधरच्या तोंडून ही दिव्य मुलगी ऐकून गुरु भैरवनाथ तिला पाहण्याची आणि भेटण्याची इच्छा बाळगून भरले. त्यांनी मेजवानीला येण्याचे मान्य केले. दुसऱ्या दिवशी गावातील सर्वजण हळूहळू श्रीधरच्या घरी मेजवानीसाठी येऊ लागले. एका ती लहान मुलगी कुठे आहे? सर्व गावकरी आले, पण तिचा पत्ता नव्हता. हळूहळू गावकरी बसू लागले आणि जागा मोठी झाली. हे सर्व केवळ माता दुर्गेच्या चमत्कारामुळे घडत होते. श्रीधर आणि सुलोचना यांनी आईचे आभार मानले. आईचे आभार. चमत्कार, तू दुकानदार अन्न तयार करतोस. माता दुर्गा मुलीच्या रूपात येतात. तथापि भैरवनाथ त्याच्या स्वभावाप्रमाणे जेवणासाठी मांस आणि मद्य मागतो. तथापि मुलीच्या रूपात माता दुर्गा त्याला यापैकी काहीही देण्यास नकार देते. भैरवनाथ तिची ओळख करून देतात आणि तिचा हात धरतात. तेवढ्यात माता दुर्गा दृश्यावरून गायब होते आणि श्रीधराच्या घरी आपले पाय सोडते. भैरवनाथ तिच्या मागे येतो. माता दुर्गा पुढे जाते आणि भैरवनाथ त्यांच्या मागे येतो आणि त्यांच्या बाणातून पाण्याचा एक धारा सोडतो. या ओढ्याला बाणगंगा म्हणतात. माता दुर्गेनेही या पाण्याने आपले केस धुतले म्हणून या गंगेला बालगंगा असेही म्हणतात. आई जिथे थांबली आणि विश्रांती घेतली त्या जागेला चरण पादुका म्हणतात. यानंतर देवी चंडीचे विशाल रूप धारण करून माता दुर्गा भैरवनाथासमोर प्रकट होते. भैरवनाथाचा अहंकार अढळ राहिला. तो माता दुर्गेकडे वळताच त्याला तिचा भ्रामक चेहरा दिसला. तो आपली शक्ती फेकू लागतो. माता दुर्गे तिच्या त्रिशूलाने त्याचे डोके कापते. भैरवनाथाचे डोके जिथे पडले ते ठिकाण आजही भैरव मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. आई, मला क्षमा कर. आई, मी माझ्या अहंकारामुळे तुझ्या शक्तींना ओळखू शकलो नाही. आई, जर मी असाच संपलो तर जग माझ्याकडे द्वेषाने पाहिल. मला असा वरदान दे आई की जग माझ्याकडे द्वेषाने पाहू नये. माझ्यावर दया कर आई. भैरवनाथ, तू तुझ्या शेवटच्या क्षणी मला आई म्हटले होतेस, म्हणून मी तुला असे वरदान देते की वैष्णव देवीच्या यात्रेला येणाऱ्या सर्व भक्तांनीही भैरव मंदिराचे दर्शन घ्यावे आणि त्यांची यात्रा पूर्ण मानली जाईल. आजपासून तुझे भैरव मंदिर जगभर प्रसिद्ध होईल. यानंतर दुर्गा माता वैष्णवच्या पिंडीच्या रूपात त्रिकूट पर्वतावर महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वतीसह तीन पिंडीच्या रूपात असेल. तिथे श्रीधर भुकेल्या आणि तहानलेल्या जागी राहतो आणि देवी दुर्गेला हाक मारतो. देवी दुर्गेचे दर्शन घेते आणि त्याची इच्छा पूर्ण करते. त्यानंतर श्रीधराला एक मुलगी जन्माला येते. असे म्हटले जाते की जे भक्त मनापासून देवी दुर्गेची पूजा करतात आणि नवरात्र उपवास आणि कन्यापूजन विधी पूर्ण विधीने करतात, देवी दुर्गा त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करते आणि त्यांचे हृदय आनंदाने भरते.
जय माता दी. शारदा नावाची एक गरीब वृद्ध महिला तिच्या मुला आणि सुनेसोबत राहत होती. शारदाचे संपूर्ण कुटुंब देवी दुर्गेचे खूप मोठे भक्त होते. सून मालिनी देखील खूप सुसंस्कृत होती. घरात अन्न आणि पैशाची कमतरता असली तरी सर्वजण एकमेकांची खूप काळजी घेत असत. आई, कृपया ही खिचडी खा आणि कशी आहे ते सांगा. सून, तू खूप प्रेमाने बनवली आहेस म्हणून ती चांगलीच असेल. मी ती देवी दुर्गेला अर्पण केली आहे. नाही आई, मी ही खिचडी देवी दुर्गेला अर्पण केली नाही. ही खिचडी उर्वरित खिचडीत मिसळली आहे. मी ते तुला तेव्हा दिले. जरी ते थोडेसे अन्न असले तरी जेव्हा जेव्हा अन्न शिजवले जायचे तेव्हा सर्वजण ते देवी दुर्गाला अर्पण केल्यानंतरच जेवत असतात. मालिनीचा नवरा सुजित एका दुकानात वीज कामगार म्हणून काम करत असे. एके दिवशी विजेचा खांब दुरुस्त करताना त्याचा तोल गेला आणि तो उंचावरून पडला, ज्यामुळे सुजित गंभीर जखमी झाला. कसा तरी शारदाने पैसे उधार घेतले आणि सुजितवर उपचार केले. पण सुजित आता अंथरुणाला खिळलेला होता. तो कामावर जाऊ शकत नव्हता. त्यामुळे घराची परिस्थिती बिकट झाली होती. अरे दुर्गादेवी, माझ्या कुटुंबाचे रक्षण कर, आमचे दुःख दूर कर. आई, माझा मुलगा लवकर बरा हो. त्याला या अवस्थेत पाहून मला सहन होत नाही. आई, ही भाकरी घे आणि खा. सून, तू भाकरी खाल्ली आहेस ना? तू आई होणार आहेस. अशा परिस्थितीत तू स्वतःची काळजी घेणे खूप महत्वाचे आहे. आई, मी दोन भाकरी खाल्ल्या आहेत आणि त्यांनीही खायला दिले आहे. आरामात खा, मी कामावर जात आहे. आज मालकिनीने मला लवकर फोन केला. सुजितच्या अपघातानंतर मालिनी तीन महिन्यांची गर्भवती होती. घरखर्च भागवण्यासाठी मालिनी घरकाम, भांडी साफ करणे, साफसफाई करणे या गोष्टी करायला लागली होती. ती दिवसभर कठोर परिश्रम करायची आणि तिच्या सासू आणि पतीची काळजी घ्यायची. जरी ती दुःखाने भरलेली असली तरी ती तिचे सर्व काम करत राहायची. देवी दुर्गाचे नाव घेत असे. नवरात्र व्रत जवळ येत होते. मालिनी नेहमीच नवरात्र व्रत आणि पूजा पाळत असे. यावेळीही नवरात्र व्रत आले म्हणून मालिनी नवरात्र व्रत पाळू लागली. कन्यापूजनाचा दिवस जवळ येत होता. मालिनी पूर्ण विधीने दुर्गाचे नवरात्र व्रत पाळत होती. असे म्हणतात की खरी पूजा आणि प्रार्थना देवापर्यंत नक्कीच पोहोचतात, परंतु तो त्याच्या भक्तांच्या खऱ्या श्रद्धेची परीक्षा घेण्यासाठी कधी आणि कोणत्या स्वरूपात येऊ शकतो हे कोणालाही माहीत नाही. हे घ्या मालिनी, या महिन्याचे तुमचे पैसे घ्या. धन्यवाद मॅडम, मी जात आहे. मला दोन्ही घरामधून पैसे मिळाले आहेत. आता मी उद्या कन्यापूजनासाठीच्या वस्तू आरामात खरेदी करू शकते आणि देवी दुर्गाच्या नावाने कन्यापूजन करू शकते. मी किराणा दुकानातून सामान घेऊन घरी जाते. मग मी सकाळी लवकर उठते आणि घरी जाते. मी प्रसाद बनवते. मुली, मला मदत कर. मला पैशांची खूप गरज आहे. माझी नात खूप आजारी आहे. तिच्यावर उपचार करण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत. माझ्याकडे पैसे नाहीत. मुली, दुर्गा देवी तुला आशीर्वाद देऊ, मला मदत कर. अरे अरे अम्मा, काय झालंय? तुमच्या नातवाला गेल्या आठवड्यापासून ताप आलेला आहे. डॉक्टरांनी व्यापक उपचार मागितले आहेत. मुली, मला पैसे दे. मला कोणीही पैसे देत नाही. सगळे नकार देत आहेत आणि मला शिव्या देत आहे. काळजी करू नकोस मुली, माझी नात बरी होताच मी तुमचे सर्व पैसे परत करेन. माझ्यावर विश्वास ठेव आणि मला पैसे द्या. माझ्या गरीब मुलावर आणि मुलीवर दया करा.
ते आधीच हे जग सोडून गेले आहेत. आता माझ्या नातवाशिवाय या जगात माझे कोणीही नाही. मालिनीला माहीत नव्हते की त्या वृद्ध महिलेच्या वेशात देवी दुर्गा स्वतः तिची परीक्षा घेत आहे. देवी दुर्गाला माहीत होते की त्यावेळी मालिनीकडे दोन घरातून फक्त हजार रुपये कमवले होते. तिने फक्त हजार मागितले. ती मालिनीची परीक्षा घेत होती. त्या वृद्ध महिलेचे दुःख पाहून मालिनीला सहन झाले नाही. अरे आई, मला माफ कर. मी हे पैसे अम्माजीला देत आहे. मी उद्या तुमच्यासाठी हलवा, पुरी किंवा चणा प्रसाद बनवणार नाही, पण मी काही मिठाईने तुमचे कन्यापूजन करेन. हे अम्माजी, हे पैसे ठेवा. ते परत करण्याची काळजी करू नका. तुम्ही तुमच्या नातवावर आरामात उपचार करू शकता आणि ती बरी झाल्यावर तिला मला भेटायला ना दीर्घायुष्य मिळवा. मुली, आज तुम्ही माझ्यावर दाखवलेल्या दयाळूपणाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आई दुर्गा तुमच्या आयुष्यातील सर्व त्रास दूर करेल. मालिनी पैसे देते आणि घरी जाते. आई दुर्गा तिच्या खऱ्या स्वरूपात प्रकट होते आणि मंद हसत गायब होते. मालिनी घरी पोहोचते. तिची सासू शारदा दारात उभी होती. काय झाले आई, दारात का उभी आहेस? मुली, एक मुलगी आली आणि या पोत्या भरल्या. ती म्हणत होती की तू रेशन दुकानात हे सामान रजिस्टर केले आहे. आता उरलेले पैसे तू या गठ्ठ्यात दिले होतेस. मालिनी विचारात गढून गेली. तिला ते हरभरा, रवा, पीठ, तूप, सुकामेवा सगळं काही पोत्यात भरलेलं दिसतंय. मालती गठ्ठा उघडते आणि पाहते की त्यात खूप रुपये आहेत. सोबत तिने वृद्ध महिलेला दिलेले हजार रुपयेही आहेत. मालतीला ती मुलगी कोण आहे हे समजत नाही. ती तिच्या सासूला सर्व काही सांगते. मालती, हे सर्व दुर्गेचा खेळ आहे. सून म्हणते की देव कोणत्याही स्वरूपात आपली परीक्षा घेण्यासाठी येतो. दुर्गा आधी त्या वृद्ध महिलेच्या रूपात आली होती आणि आता मुलीच्या रूपात दर्शन देऊन तिने आमचे जीवन यशस्वी केले आहे. सून, असे दिसते की देवी दुर्गा स्वतः तुमची परीक्षा घेण्यासाठी आली होती आणि बघ, तिने आमचे दुकान भरले आहे. आता दुर्गा देवीचे आभार माना आणि आनंदाने कन्यापूजनाची तयारी करा. मालिनीच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. ती दुर्गा देवीच्या मूर्तीसमोर आदराने डोके टेकवत आणि तिचे आभार मानते. दुसऱ्या दिवशी मालिनी तिच्या सासूसोबत कन्यापूजनाची तयारी करते. ती दुर्गा देवीला सजवते आणि मुलींना देवी दुर्गेच्या नावाने हलवा, पुरी आणि चणे मिठाई देते आणि आनंदाने त्यांचा निरोप देते. दुर्गेच्या आशीर्वादाने सुजितची तब्येतही सुधारते. दुर्गा देवीच्या नावाने सुजित आणि मालिनी एक दुकान भाड्याने घेतात. सुजित इलेक्ट्रिकल वस्तूंचे दुकान चालवू लागतो. हळूहळू त्यांच्या आयुष्यातील सर्व दुःख नाहीसे होतात. दुर्गेच्या आशीर्वादाने मालिनी एका मुलाला जन्म देते. शारदा तिच्या कुटुंबाला आनंदी पाहून देवी दुर्गाचे आभार मानते. असे म्हटले की जाते की आज त्यांच्याकडे जे काही आहे तर ते दुर्गा मातेच्या कृपेने आहे. असे म्हटले जाते की जगाची आई शेरावाली तिच्या भक्तांसोबत नेहमीच राहते. जेव्हा आई तिच्या भक्तांसोबत असते तेव्हा त्यांच्या मार्गातील सर्व अडचणी, संकटे हे आपोआप नाहीसे होतात. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.